Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भटक्या कुत्र्यांचा चिमुकल्यावर हल्ला, मुलांच्या चेहऱ्याचे अक्षरशः लचकेच तोडले, परिसरात दहशतीचे वातावरण. खारघर विभागाअंतर्गत येणाऱ्या तळोजा गावात भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या आता निष्पाप मुलांच्या जीवाला धोका निर्माण करत आहे. मन्नत अली परिसरात खेळत असलेल्या तीन वर्षाच्या मुस्तफा अली या बालकावर अचानक भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला आणि त्याच्या चेहऱ्याचे लचकेच तोडले. त्यामुळे चिमुकल्या या चेहऱ्याच्या अक्षरशः चेंदड्याच झाल्या आहेत. या दुःखद घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेलाय. या हल्ल्यात मुस्तफाच्या ओठांना आणि नाकाला गंभीर दुखापत झाली. मुलाच्या ओरडण्याचा आवाज ऐकून कुटुंबातील सदस्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्याला कुत्र्यापासून वाचवण्यात यश मिळवले. जखमी मुलाला ताबडतोब कळंबोली येथील एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु त्याच्या दुखापती गंभीर असल्याने डॉक्टरांनी त्याला मुंबईतील नायर रुग्णालयात रेफर केले. मुस्तफावर नायर रुग्णालयात प्लास्टिक सर्जरी करण्यात आली आणि सध्या तो उपचार घेत आहे. या घटनेमुळे तळोजा परिसरातील ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली आहे. त्यांचे म्हणणे आहे की परिसरात भटक्या कुत्र्यांची संख्या सातत्याने वाढत आहे आणि लहान मुलांवर हल्ल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. भटक्या कुत्र्यांना आळा घालण्यासाठी पालिका प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. नागरिकांच्या संरक्षणासाठी ठोस पावले उचलली नाही तर ते आंदोलन करतील असा इशाराही त्यांनी दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Kasim Ali Sayyad, Navi Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.